आनंदाची बातमी आली. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर जून महिन्याचा हप्ता जाहीर झाला असून आता पहिल्या टप्प्याचे पैसे जमा होत आहेत. राज्य सरकारने आता पहिल्या टप्प्यासाठी 12 जिल्ह्यांची आणि 4 बँकांची आता या ठिकाणी यादी जाहीर केली असून आता पहिल्या टप्प्यासाठी 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणी आता पात्र ठरल्या असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12 हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. सोबतच राज्य सरकारने या ठिकाणी 4 बँकांची लिस्ट जाहीर केली असून आता सर्वात आधी 4 बँकेमध्ये जून महिन्याचा 12 हप्ता जमा होणार आहे आणि या 4 बँकेपैकी कोणत्या एका बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता राज्य सरकारने जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो वाटप करण्यासाठी आता 3 याद्या या ठिकाणी जाहीर केल्या आहेत. या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहत चला. आता ज्या लाडक्या बहिणींचं पहिल्या यादीमध्ये नाव येणार आहे अशा लाडक्या बहिणींना आता 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या यादीमध्ये जर नाव आलं तर 1500 रुपयांचा हप्ता आणि तिसऱ्या यादीमध्ये जर नाव आलं तर फक्त 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने 3 याद्या जाहीर केल्या असून आता पहिल्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला आता 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. आणि पहिल्या यादीमध्ये आता नाव कसं आणायचं आणि एकूण 3000 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सोबतच आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आणि कोणत्या 4 बँकेमध्ये जून महिन्याच्या 12 हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत, सविस्तर जिल्ह्यांची आणि बँकांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुम्ही जर व्हिडिओला शेवटपर्यंत जर पाहत गेलात तर तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील जो जून महिन्याचा 12 हप्ता आहे तो केव्हा जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सोबतच जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो किती रुपयांचा तुम्हाला मिळणार आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर आता चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी या ठिकाणी अजून 2 महत्त्वाचे निर्णय घेतले असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12 हप्ता आता जमा होणारच आहे. मात्र त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता मिळत नव्हता असे देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. सोबतच आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता आता कसा मिळवायचा, जेणेकरून तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा देखील 830 रुपयांचा हप्ता जमा होईल, हे देखील आपण पाहणार आहोत. म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचा लाभ कसा घ्यायचा ते देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आणि आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपये देखील आता वाटप करत आहे आणि 40,000 रुपयांचा देखील लाभ कसा घ्यायचा ते देखील आपण पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता सविस्तर महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आता सर्वात अगोदर पहिल्या टप्प्यामध्ये आता कोणत्या 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा होणार आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची यादी आपण पाहूयात, लक्षपूर्वक ऐका. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकतात, आता अखेर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर जून महिन्याचा हप्ता आता जाहीर होत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे जमा झाले असून आता जून महिन्याचा 12वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींमधून उपस्थित केला जात होता. त्यातच आता राज्य सरकारने म्हणजेच की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अतिशय महत्त्वाची घोषणा किंवा अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा करण्याची गरज नाही. साधारणतः जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापोटी 3,000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असून आता लगेचच पहिला टप्पा सुरू होत आहे. म्हणजेच की जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो आता 3 टप्प्यांमध्ये वाटप करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी आता राज्य सरकारने 12 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. सोबतच दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील 13 जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये साधारणतः 14 ते 15 जिल्हे असतील. म्हणजेच की 3 टप्प्यांमध्ये आता 12व्या हप्त्याचे वाटप होणार असून यासाठी आता पहिल्या टप्प्याकरिता राज्य सरकारने आता 12 जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. आता हे 12 जिल्हे कोणते आहेत ते आपण आता सविस्तर पाहूया. आता यामध्ये पहिला जो जिल्हा जाहीर झाला आहे तो आहे या ठिकाणी जालना. आता जर तुम्ही जालना जिल्ह्यातून जर असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. सोबतच हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण की आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता जमा झाला असून आता 12व्या हप्त्याचे देखील पैसे जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजेच की सर्वात अगोदर आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा होणार असल्यामुळे आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये देखील आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की जून महिन्याचा हप्ता असेल, सोबतच गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता असेल, अशी रक्कम आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असून आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कोणत्या क्षणी एक मेसेज येणार आहे आणि त्या मेसेजमध्ये क्रेडिट your मनी म्हणजेच की तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले अशा प्रकारचा आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मेसेज येणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला असं कळणार आहे की तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले, म्हणजेच की कोणत्या क्षणी आता जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने 3 याद्या या ठिकाणी जाहीर केल्या असल्यामुळे आता जर पहिल्या यादीमध्ये तुमचं नाव आलं तर तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. दुसऱ्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत आणि त्यानंतर तुमचं जर तिसऱ्या यादीमध्ये नाव आलं तर तुम्हाला फक्त 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. तर मग आता पहिल्या यादीमध्ये नाव आणून एकूण 3000 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. आता गॅस सिलेंडर योजनेचा जो 830 रुपयांचा हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र आता तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी काहीसे महत्त्वाचे कामे करून घ्यावी लागणार आहेत. यामध्ये आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे जो तुमच्या घरातील गॅस आहे किंवा जे गॅसचे कनेक्शन आहे ते पुरुषाच्या नावावरती म्हणजेच की पुरुषाच्या नावावरती नसलेले पाहिजे, म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. तुमच्या घरातील जो गॅस आहे तो महिलेच्या नावावरती म्हणजेच की तुमच्या नावावरती असणं आवश्यक आहे. जर तुमच्या नावावरती नसेल तर तुमचे गॅसचे कनेक्शन तुमच्या नावावरती करून घ्या. हे देखील तुम्हाला महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. आणि त्यानंतर तुमच्या आसपास म्हणजेच की तुमच्या जवळ एखादं ई सेवा केंद्र असेल तर त्यामध्ये जाऊन तुम्हाला चौकशी करायची आहे. सोबतच तुम्ही गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन चौकशी करू शकता किंवा तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. आणि तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला, तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जर अर्ज किंवा नोंदणी केली तर तुम्ही देखील लाभासाठी पात्र ठरू शकता आणि तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा देखील हप्ता मिळू शकतो. याच्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. साधारणतः 5 ते 6 कागदपत्रे यासाठी आवश्यक आहेत. यामध्ये तुमचं आधार कार्ड असेल, त्यानंतर पॅन कार्ड असेल, सोबतच तुमच्या गॅसचे पासबुक असेल, तुमचे अकाउंटचे पासबुक असेल, म्हणजेच की साधारणतः 5 ते 6 कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. आणि या संदर्भामध्ये तुम्ही तुमच्या जवळच्या ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन चौकशी करू शकता किंवा गॅस एजन्सी असेल किंवा तुमच्या गावातील ग्रामपंचायत मध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. आणि तुम्ही जर एकदा लाभासाठी पात्र ठरलात म्हणजेच की तुम्ही जर अन्नपूर्णा योजनेसाठी जर पात्र ठरलात तर तुम्हाला वर्षाचे 3 हप्ते आता मिळणार आहेत. म्हणजेच की पहिला जो हप्ता आहे तो 830 रुपयांचा असेल, दुसरा हप्ता 830 रुपये आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपये. म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे.
आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता पुढील कोणते जिल्हे पात्र आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. आता पहिला जिल्हा तर आपण पाहिलाच आहे. त्यानंतर आता दुसरा जिल्हा या ठिकाणी पुणे आहे. जर तुम्ही पुणे जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी देखील आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. आता पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एक मॅसेज येणार आहे आणि त्या मॅसेजमध्ये पैसे जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज येणार आहे. म्हणजेच की जून महिन्याचा 12 हप्ता आता पहिल्या टप्प्यामध्ये पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता चांगलाच या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. आता या ठिकाणी राज्य सरकारची अजून एक महत्त्वाची सूचना पाहायला मिळत आहे, लक्षपूर्वक ऐका. आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आली आहे, मात्र आता तुम्हाला एक काम करून घ्यावं लागणार आहे, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता. कारण की आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता तुम्हाला जर जून महिन्याचा 12 हप्ता जर मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं काम करावं लागणार आहे, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. आता कोणतं काम केलं तरच हप्ता मिळणार आहे, अन्यथा वंचित देखील राहू शकता, ते देखील सविस्तर मी सांगणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. सोबतच आता राज्य सरकारने अजून एक महत्त्वाची घोषणा केली आहे, ती म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण 40,000 रुपयांची रक्कम जमा होत आहे. आता ही कोणती घोषणा आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण 40,000 रुपयांची रक्कम जमा होत आहे ती देखील सविस्तर सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित दादा आहेत, त्यांनी अतिशय महत्त्वाची घोषणा केली असून आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयांचे कर्ज मिळणार आहे. मी थोडक्यामध्ये सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर याच्यासाठी 40,000 रुपयांचे कर्ज मिळणार आहे. याच्यासाठी देखील तुम्हाला लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन अर्ज करू शकता. म्हणजेच की तुम्ही जर अर्ज केला आणि तुम्ही लाभासाठी पात्र ठरला तर तुम्हाला एकूण 40,000 रुपयांचे कर्ज मिळणार आहे आणि ही रक्कम म्हणजेच की 40,000 रुपयांचे कर्ज तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1,500 रुपयांचा हप्ता आहे तोच ही रक्कम परतफेड करणार आहे. यामुळे तुम्हाला आता चांगलाच दिलासा मिळू शकतो आणि एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी तुम्ही जवळच्या ई सेवा केंद्रावरती जाऊन चौकशी करू शकता किंवा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अर्ज किंवा नोंदणी करून घेऊ शकता. तुम्ही जर लाभासाठी पात्र ठरलात तर तुम्हाला 40,000 रुपयांचे कर्ज मिळणार आहेत. याचा देखील तुम्हाला आता चांगलाच लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर आता बँकांची देखील लिस्ट जाहीर झाली असून आता साधारणतः 4 बँकेमध्ये सर्वात आधी जून महिन्याचा हप्ता जमा होत आहे. आता ह्या 4 बँका कोणत्या आहेत? आता यामध्ये पहिली महत्त्वाची बँक म्हणजे HDFC bank असेल. म्हणजेच की आता तुमचं बँक अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. आता 4 बँकेमध्ये जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो आता सर्वात आधी जमा होत आहे. यामध्ये पहिली महत्त्वाची बँक HDFC bank आहे. जर तुमचं HDFC बँकेमध्ये अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे.
त्यानंतर दुसरी बँक SBI असेल, SBI म्हणजेच की स्टेट बँक ऑफ इंडिया असेल. त्यानंतर तिसरी ICICI आहे आणि चौथी बँक जर पाहायला गेलं तर या ठिकाणी IDBI असेल. या देखील बँकेमध्ये हप्ता लवकर जमा होणार आहे. म्हणजेच की चार बँकेमध्ये सुरुवातीला हप्त्याची रक्कम जमा होणार आहे आणि ज्या म्हणजेच की ज्या सरकारी बँकेमध्ये हप्ता लवकर जमा होणार आहे, त्याचबरोबर मोठ्या ज्या बँक आहेत त्या बँकेमध्ये हप्ता सर्वात आधी जमा होणार आहे आणि ज्या खाजगी बँक असतील किंवा ग्रामीणसारख्या म्हणजेच की खेड्यापाड्यामध्ये ज्या बँक आहेत अशा बँकेमध्ये जून महिन्याचा हप्ता जरा आता उशिरा येणार आहे. आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी जमा होत आहे ते तर आपण पाहिलेच आहे. त्याचबरोबर आता कोणतं काम करावं लागणार आहे जेणेकरून जून महिन्याचा हप्ता सर्वात आधी मिळणार आहे आणि हे दोन कामे केली तरच हप्ता मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. सोबतच आता पहिल्या यादीमध्ये नाव येण्यासाठी म्हणजेच एकूण 3000 रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागणार आहे आणि 500 रुपयांचा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे, म्हणजेच की फक्त 500 रुपयांचा हप्ता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना देत आहे ते देखील आता सविस्तर पाहूयात. आता पहिल्या यादीमध्ये नाव आणण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे, म्हणजेच की तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक करावं लागणार आहे. कारण की आता बऱ्याच लाडक्या बहिणींचं आधार लिंक नव्हतं, त्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता. अशा लाडक्या बहिणींना आता आधार लिंक करून घ्या, कारण की आता पहिल्या यादीमध्ये साधारणतः 5 ते 6 लाख लाडक्या बहिणी आहेत. अशा लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता, त्यामुळे आता जो मे महिन्याचा हप्ता आहे तो मे महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये अशी 3000 रुपयांची रक्कम आता लाडक्या बहिणींना म्हणजेच की पहिल्या यादीमध्ये ज्या लाडक्या बहिणींचं नाव आहे अशा लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे, कारण की या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता. त्याचबरोबर दुसऱ्या यादीमध्ये ज्या लाडक्या बहिणींचं नाव आहे म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळाला होता अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये मिळणार आहेत. आणि त्यानंतर तिसऱ्या यादीमध्ये नाव आलं म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी किंवा PM किसान अशा योजनांचा लाभ घेत आहेत अशा लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपये जमा होणार आहेत. ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळाला होता अशा लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहेत आणि ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचा लाभ घेत आहेत अशा लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारची महत्त्वाची सूचना म्हणजे आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो मिळवण्यासाठी तुम्ही तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. सोबतच आता लाडक्या बहिणींना म्हणजेच की लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे आता तुम्हाला KYC देखील करून घ्यावे लागणार आहे. म्हणजेच की हे दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्या. हे दोन महत्त्वाचे कामे जर केली तरच आता 12वा हप्ता म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि महत्त्वाची बातमी म्हणजे आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो आता 20 तारखेनंतर म्हणजेच की जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. सोबतच आता तुमच्या जिल्ह्याची सविस्तर अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. म्हणजेच की आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्याची अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.